जय शिवराय विद्यार्थी मित्रांनो, तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या माय मायबोली भाषेतील महाराष्ट्र पोलीस भरती अपडेट या चॅनलवरती. आपण जर या चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच या चॅनलला सबस्क्राईब अँड लाईक करा, ज्यामुळे पोलीस भरतीच्या नवनवीन अपडेट्स तुम्हाला मिळत राहतील. तर आज आपण फेब्रुवारी दोन हजार पंचवीसमधील चालू घडामोडी व त्यावरती विचारले जाणारे प्रश्न बघणार आहोत. आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न पहिला आहे, पहिली महाराष्ट्र केसरीची मानकरी कोणती महिला ठरली आहे? तर त्याचं उत्तर आहे भाग्यश्री फंड. प्रश्न दुसरा, शहात्तराव्या प्रजासत्ताक दिनाचे दोन हजार पंचवीसचे प्रमुख पाहुणे कोण होते? त्याचं उत्तर आहे राष्ट्रपती प्रबोवो सुबियांतो. यानंतरचा प्रश्न आहे तिसरा, केंद्राकडून संरक्षण आणि सुधारात्मक सेवांमधील किती कर्मचाऱ्यांना शौर्य आणि सेवा पदके पंचवीस जानेवारी रोजी जाहीर झाली? त्याचं उत्तर आहे नऊशे बेचाळीस. प्रश्न न चौथा आहे, महाराष्ट्राच्या पोलीस सेवेतील किती अधिकाऱ्यांना राष्ट्रपती पदक जाहीर झाले आहेत? त्याचं उत्तर आहे चार. प्रश्न पाचवा आहे, प्रजासत्ताक दिनानिमित्त कोणत्या कल्पनेवर आधारित चित्ररथाचे देखावे सादर करण्यात आले? त्याचे उत्तर आहे सुवर्ण भारत वारसा आणि विकास. यानंतरचा प्रश्न सहावा, कोण आंतरराष्ट्रीय क्रिकेट प्र परिषदेच्या ट्वेंटी ट्वेंटी क्रिकेटमधील दोन हजार चोवीस वर्षातील सर्वोत्तम खेळाडू पुरस्काराचे मानकरी ठरले आहे? अर्शदीप सिंग. यानंतरचा प्रश्न सातवा, कोणत्या अभिनेत्यास कलाक्षेत्रासाठी पद्मश्री पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे? त्याचं उत्तर आहे अशोक सराफ. यानंतरचा प्रश्न आठवा असा आहे, विविध क्षेत्रात अतुल्य योगदान देणाऱ्या किती व्यक्ती महत्त्वाच्या यंदाच्या पद्म पुरस्कारासाठी निवड झाली आहे? त्याचं उत्तर आहे एकशे एकोणचाळीस. त्यानंतरचा प्रश्न नववा, यंदा नागरी पुरस्काराने गौरवण्यात आलेल्या मान्यवरांमध्ये किती महिला आहेत? त्याचं उत्तर आहे दहा. प्रश्न दहावा आहे, राज्यातील बाजार समितीचा अभ्यास करण्यासाठी आणि बदल सुचवण्यासाठी कोणाच्या अध्यक्षतेखाली समिती नेमली आहे? त्याचं उत्तर आहे उमाकांत दांगट. यानंतरचा प्रश्न अकरावा, सध्या तांदूळ उत्पादनात भारत जगात कितव्या स्थानी आहे? त्याचं उत्तर आहे दुसरा आणि पहिल्या नंबरला चीन आहे. प्रश्न बारावा, अठराव्या भारत अठरावा भारतीय प्रवासी दिवस दोन हजार पंचवीस कोठे संपन्न झाला? त्याचं उत्तर आहे भुवनेश्वर, ओडिसा. प्रश्न तेरावा, जम्मू आणि काश्मीरमधील झेड मोड बोगद्याची एकूण लांबी किती आहे? तर त्याची लांबी आहे सहा पॉईंट पाच किलोमीटर. प्रश्न चौदा, सध्या पृथ्वीजवळून जात असलेल्या ॲस्ट्रॉइडचे नाव काय आहे? तर त्याचं उत्तर आहे आठशे सत्त्याऐंशी एलेंडा. प्रश्न पंधरावा, दोन हजार पंचवीसमध्ये सर्वात शक्तिशाली पासपोर्ट कोणत्या देशाचा आहे? तर त्याचं उत्तर आहे सिंगापूर. यानंतरचा प्रश्न सोळावा, दोन हजार चोवीसमध्ये सर्वोत्कृष्ट कसोटीपटू कोण ठरला आहे? बरं, त्याचं उत्तर काय आहे? जसप्रीत बुमराह. प्रश्न सतरावा, युरोपी ग्रिप टायर्सचा ब्रँड अँबॅसेडर कोण बनला आहे? त्याचं उत्तर आहे एम एस धोनी. प्रश्न अठरावा, देशातील पहिली जहाजावरील महिला डेक ऑफिसर कोण आहे? तर कोण आहे? सिमरन थोरात. प्रश्न एकोणीसावा, देशातील पहिली हायड्रोजन ट्रेन कोठून कोठे धावणार आहे? तर त्याचं उत्तर आहे हरियाणातील जिंद ते सोनीपत. यानंतरचा प्रश्न विसावा, शेतकऱ्यांना ओळखपत्र देण्यासाठी कोणती योजना सुरू केली आहे? तर त्याचं उत्तर आहे ॲग्रीस्टॅक. प्रश्न अकरावा, ओबेला डेटा रिपोर्टनुसार सर्वाधिक यूट्यूब वापरणारे लोक कोणत्या देशात आहेत? तर त्याचं उत्तर आहे भारत. प्रश्न बावीसावा, अलीकडचे बी सी सी आयचे लोकपाल म्हणून कोणाची निवड झाली? त्याचं उत्तर आहे न्यायमूर्ती अरुण मिश्रा. यानंतरचा प्रश्न तेवीस, लेबनान देशाचे नवीन राष्ट्रपती म्हणून कोणाची निवड करण्यात आली आहे? त्याचं उत्तर आहे जोसेफ आउन. यानंतरचा प्रश्न चोवीस, कोल्ड प्ले आंतरराष्ट्रीय कार्यक्रम कोठे होणार आहे? त्याचं उत्तर आहे नेरूळ डी वाय पाटील स्टेडियम. प्रश्न पंचवीसावा, जागतिक बँकेच्या अहवालानुसार दोन हजार पंचवीस सव्वीसमध्ये दक्षिण आशियाचा वृद्धी दर किती टक्के आहे? तर त्याचं उत्तर आहे सहा पॉईंट दोन टक्के. यानंतरचा प्रश्न आहे सव्वीसावा, ग्लोबल फायर ग्लोबल फायर पॉवरने शक्तिशाली देशांची यादी जाहीर केली. त्यानुसार दोन हजार पंचवीसाव्या फायर पॉवर रँकिंगमध्ये पहिल्या स्थानी कोणता देश आहे? तर त्याचं उत्तर आहे अमेरिका. प्रश्न सत्तावीसावा, देशातील कोणते राज्य ग्रामीण क्रिकेट लीग सुरू करणारे पहिले राज्य ठरले आहे? त्याचं उत्तर आहे बिहार. यानंतरचा प्रश्न अठ्ठावीसावा, देशातील कोणत्या राज्यात जैविक मत्स्य केंद्र सुरू करण्यात आले आहे? उत्तर आहे सिक्कीम. प्रश्न एकोणतीसावा, कोणत्या ठिकाणी विज्ञान फाय विज्ञान महोत्सव दोन हजार पंचवीसचे आयोजन करण्यात आले आहे? याचं उत्तर आहे पणजी. यानंतरचा प्रश्न तिसावा, भारत आणि कोणत्या देशादरम्यान मैत्री महोत्सव आयोजित करण्यात आला आहे? उत्तर आहे नेपाळ. प्रश्न एकतीसावा, आर्थिक पाहणी अहवालानुसार स्वतःच्या करवसुलीत राज्याच्या यादीत कोणते राज्य प्रथम स्थानी आहे? उत्तर आहे तेलंगणा. यानंतरचा प्रश्न बत्तीसावा, देशातील पहिले शिवसाहित्य संमेलन कोठे होणार आहे? उत्तर आहे सातारा. यानंतरचा प्रश्न तेहतीसावा, कोणत्या वर्षी भारताकडून चंद्रयान चार मोहिमेचे प्रक्षेपण केले जाणार आहे? तर उत्तर आहे दोन हजार सत्तावीस. केंद्र सरकारने आचार्य विद्यासागरजी यांच्यावरील किती रुपयांचे नाणे जारी केले आहे?
उत्तर आहे शंभर रुपयाचे. यानंतरचा प्रश्न पस्तीसावा, भारतातील पहिला कॅन्सर सिलो डाटाबेस कोणत्या संस्थेने लॉन्च केला आहे? उत्तर आहे I I T Madras. प्रश्न सत्तावीस छत्तीसावा, जागतिक आरोग्य संघटनेने इबोला लसीचे ट्रायल कोणत्या देशात सुरू केले आहे? उत्तर आहे युगांडा. यानंतरचा प्रश्न सदतीसावा, कोणत्या मंत्रालयाने शतावरी फॉर केंद्र हेल्थ अभियान सुरू केले आहे? आयुष मंत्रालय. प्रश्न अडतीसावा, फेस्ट दोन हजार पंचवीस सॉफ्टवेअर कोणी लॉन्च केले आहे? I S R O. यानंतरचा प्रश्न एकोणचाळीसावा, महाराष्ट्र राज्य सरकारने मराठी भाषा संवर्धन पुरस्कार दोन हजार चोवीस कोणाला घोषित केला आहे? उत्तर आहे मराठवाडा साहित्य परिषद. यानंतरचा प्रश्न आहे चाळीसावा, महाराष्ट्र शासनाचा दोन हजार चोवीस वर्षाचा विंदा कर्दीकर जीवनगौरव पुरस्कार कोणाला जाहीर झाला आहे? तर उत्तर आहे रा र बोराडे. यानंतरचा प्रश्न एका एकेचाळीसावा, महाराष्ट्र शासनाचा दोन हजार चोवीस वर्षाचा डॉक्टर अशोक केळकर मराठी भाषा अभ्यासक पुरस्कार कोणा कोणास जाहीर झाला आहे? तर त्याचं उत्तर आहे डॉक्टर रमेश सूर्यवंशी. यानंतरचा प्रश्न बेचाळीसावा, देशातील पहिले प्री मॅरेज काउन्सिलिंग सेंटर कुठे सुरू झाले आहे? त्याचं उत्तर आहे नाशिक. यानंतरचा प्रश्न त्रेचाळीसावा, अडीच तासावा सूरजकुंड आंतरराष्ट्रीय हस्तकला मेळावा कोणत्या ठिकाणी आयोजित केला आहे? त्याचं उत्तर आहे फरीदाबाद, हरियाणा. प्रश्न चव्वेचाळीसावा, Pinaka multiple rocket launch system M R L S कोणत्या संस्थेने विकसित केले आहे? त्याचं उत्तर आहे डी आर डी ओ. यानंतरचा प्रश्न पंचेचाळीसावा, जगातील सर्वात महागडी भारतीय जातीची गाय कोणती? उत्तर आहे व्हिटीना नाईन्टीन. प्रश्न सेहेचाळीसावा, एरो इंडिया हवाई प्रदर्शन दोन हजार पंचवीस कोठे होणार आहे? त्याचं उत्तर आहे चेन्नई. यानंतरचा प्रश्न सत्तेचाळीस, दोन दिवसीय ए आय शिखर परिषद कोठे होणार आहे? तर होणार आहे फ्रान्समध्ये. यानंतरचा प्रश्न अठ्ठेचाळीस, नुकताच राजीनामा दिलेले एन बिरेन सिंग कोणत्या राज्याचे मुख्यमंत्री होते? तर याचं उत्तर आहे मणिपूर. यानंतरचा प्रश्न एकोणपन्नास, उत्तर भारतातील पहिला ग्रीन हायड्रोजन प्लांट कोणत्या राज्यात होत आहे? उत्तर आहे हिमाचल प्रदेश. प्रश्न पन्नासावा, अडतीसाव्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेत महाराष्ट्राच्या धावपटू सुदैना शिवणकर हिने कोणते पदक मिळवलेलं आहे? सुवर्ण. यानंतरचा प्रश्न एकावन्न, कोणत्या देशाच्या मोहिमेने अंतराळात कृत्रिम प्रकाश संश्लेषण यशस्वी करून दाखवले? याचं उत्तर आहे चीन झेला झोऊ नाईन्टीन. प्रश्न बारावा, Time Woman of the Year दोन हजार चोवीस कोठे कोण ठरले आहे? त्याचं उत्तर आहे पौर्णिमा देवी.
दो प्रश्न त्रेपन्नावा, दोन हजार पंचवीसचा I C C U nineteen महिला वर्ल्ड कप कोणी जिंकला? तर त्याचं उत्तर आहे भारत. प्रश्न चोपन्नावा, दोन हजार पंचवीसच्या अर्थसंकल्पाचा किती उत्पन्न टॅक्स फ्री आहे? तर त्याचं उत्तर आहे बारा लाखापर्यंत. यानंतरचा प्रश्न पंचावन्न पंचावन्न, जागतिक पाणथळ दिन दोन हजार पंचवीसची थीम काय आहे? आमच्या भविष्यासाठी पाणथळ जागा संरक्षित करा. प्रश्न छप्पन्नावा, भारतात सध्या किती पाणथळ क्षेत्र आहेत? तर त्याचं उत्तर आहे एकोणनव्वद. यानंतरचा प्रश्न सत्तावन्नवा, दोन हजार पंचवीसचा महाराष्ट्र केसरी विजेता कोण आहे? उत्तर आहे पृथ्वीराज मोहोळ. यानंतरचा प्रश्न अठ्ठावन्न, पुण्याच्या पृथ्वीराज मोहोळ कोणाचा प्रभाव पराभव केला आहे? तर उत्तर आहे महेंद्र गायकवाड. यानंतरचा प्रश्न एकोणसाठ, पृथ्वीराज मोहोळ महाराष्ट्राचा कितवा महाराष्ट्र केसरी ठरला आहे? तर उत्तर आहे सदुसष्टवा. यानंतरचा प्रश्न साठवा, दोन हजार पंचवीस वर्षात कोणाला वायुसेना पदकाने सन्मानित केले आहे? तर याचं उत्तर आहे अक्षय सक्सेना. प्रश्न एकसष्ट, अलीकडेच दोन हजार चोवीसचा सी के नायडू पुरस्कार कोणास जाहीर झाला आहे? याचं उत्तर आहे सचिन तेंडुलकर. यानंतरचा प्रश्न बासष्ट, टाटा स्टील मास्टर दोन हजार पंचवीसचा विजेता कोण आहे? तर उत्तर आहे आर प्रज्ञानंद. प्रश्न त्रेसष्ट, विमा क्षेत्रात थेट परकीय गुंतवणूक मर्यादा सध्या किती टक्के आहे? त्याचं उत्तर आहे चौऱ्याहत्तर टक्के. प्रश्न चौसष्ट, कोणत्या वर्षापर्यंत सर्वांसाठी विमा हे ध्येय सरकारने ठेवले आहे? दोन हजार सत्तेचाळीस. यानंतरचा प्रश्न पासष्ट, कोणत्या राज्य नोंदणीकृत स्टार्टअप सह देशात आघाडीवर आहे? त्याचं उत्तर आहे महाराष्ट्र. यानंतरचा प्रश्न सहासष्ट, अर्थसंकल्पात कोणत्या राज्याचा मखाना मंडळ उभारण्याची घोषणा केली? उत्तर आहे बिहार. प्रश्न सदुसष्टवा, एकोणीसाव्या विद्रोही मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष कोण झाले आहेत? तर उत्तर आहे अशोक राणा. यानंतरचा प्रश्न अडुसष्टवा, महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाचे अध्यक्ष कोण आहेत? याचं उत्तर आहे रामदास तडस. प्रश्न एकोणसत्तरवा, भारतातील पहिले ए आय विद्यापीठ कोणत्या राज्यात स्थापन करण्यात येणार आहे? याचं उत्तर आहे महाराष्ट्र. यानंतरचा प्रश्न सत्तरावा, अडतीसाव्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेत अव्वल स्थानी कोणता संघ राहिला? उत्तर आहे सेनादल संघ. यानंतरचा प्रश्न एकाहत्तरवा, कोणाच्या अध्यक्षतेखाली पुण्यात पश्चिम विभागीय परिषद पार पडली? उत्तर आहे अमित शहा. यानंतरचा प्रश्न बहात्तरवा, जागतिक शांतता आणि समजूतदार समजूतदारपणा दिन कधी असतो? तर ह्याचं उत्तर आहे तेवीस फेब्रुवारी. प्रश्न त्र्याहत्तरवा, यानंतरचा प्रश्न चौऱ्याहत्तरवा, टाइम मासिकने वुमन ऑफ the year दोन हजार पंचवीस म्हणून कोणाची निवड केली आहे? तर त्याचं उत्तर आहे पूर्णिमा देवी वर्मन. प्रश्न पंच्याहत्तरवा, कोणाचे नवी दिल्लीच्या गृहमंत्रीपदी नियुक्ती करण्यात आली आहे? उत्तर आहे आशिष सूद.
यानंतरचा प्रश्न शहात्तरावा, पंतप्रधानांचे प्रधान सचिव दोन म्हणून कोणाची निवड करण्यात आली आहे? तर याचं उत्तर आहे शक्तिकांत दास. प्रश्न सत्याहत्तरवा, अठ्ठ्याण्णव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनात जय जय महाराष्ट्र माझा हे गीत जम्मू काश्मीरच्या कोणी गायले? उत्तर आहे शबीला अख्तर. प्रश्न अठ्ठ्याहत्तरवा, कोणते राज्य हे देशातील सर्वाधिक गिधाडे असलेले राज्य बनले आहे? उत्तर आहे मध्य प्रदेश. प्रश्न एकोण एकोणऐंशीवा, भारताने आतापर्यंत किती वेळा I C C पुरुष चॅम्पियन ट्रॉफी जिंकली आहे? याचं उत्तर आहे दोन वेळा. यानंतरचा प्रश्न ऐंशी, I D B I बँकेचे M D and C E O C E O कोण बनले आहे? याचं उत्तर आहे राकेश शर्मा. प्रश्न एक्क्याऐंशी, दुसऱ्या अखिल भारतीय राज्य जलमंत्री संमेलन दोन हजार पंचवीस कोठे आयोजित करण्यात आले आहे? उत्तर आहे उदयपूर. प्रश्न ब्याऐंशीवा, महाराष्ट्रातील पहिले गुलाबाचे गाव कोणते? उत्तर आहे पारगाव, सातारा. यानंतरचा प्रश्न त्र्याऐंशी, सी के नायडू जीवन गौरव पुरस्काराचे सचिन तेंडुलकर कितवे मानकरी ठरले? उत्तर आहे एकतीसावे. यानंतरचा प्रश्न चौऱ्याऐंशी, सी के नायडू जीवन गौरव पुरस्कार कधीपासून देण्यास सुरुवात झाली? याचं उत्तर आहे एकोणीसशे चौऱ्याण्णव. यानंतरचा प्रश्न पंच्याऐंशी, नवी दिल्लीत एक अठ्ठ्याण्णव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे उद्घाटन कोणाच्या हस्ते झाले? तर उत्तर आहे पंतप्रधान नरेंद्र मोदी. यानंतरचा प्रश्न शहाऐंशी, जी ट्वेंटी देशाच्या परराष्ट्रमंत्र्यांची बैठक कोठे झाली? याचं उत्तर आहे दक्षिण आफ्रिका. प्रश्न सत्याऐंशी, कोल्ड ड्रिंक एनर्जी ड्रिंक विक्रीवर बंदी घालणारे राज्यातील पहिले गाव कोणते? याचं उत्तर आहे पेडगाव. प्रश्न अठ्ठ्याऐंशी, थाईपुरम दोन हजार पंचवीस उत्सव कोणत्या राज्यात सुरू झाला आहे? याचं उत्तर आहे तमिळनाडू. प्रश्न एकोणनव्वद, सलग तिसऱ्या वर्षी भारतीय पक्षी गणनेत कोणते राज्य अव्वल ठरले आहे? तर उत्तर आहे पश्चिम बंगाल. तर हा होता पार्ट वन. तुम्हाला जर पार्ट टू पाहायचा असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.